मित्रांनो, व्हिडिओ नंबर 59. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय कोलेस्टेरॉल आणि औषधाचा वापर. कोलेस्टेरॉल आणि औषधाचा वापर काय ते बघूया. नियमित व्यायाम करणे, धूम्रपान सोडणे, वजन कमी करणे आणि मद्यपान टाळणे या जीवनशैलीतील बदलामुळे कोलेस्टेरॉल मदत होते. कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी जीवनशैलीतील बदल करावेच लागतात. ऐका मित्रांनो, हृदयासाठी सुरक्षित असलेले पदार्थ खाणे, नियमित व्यायाम करणे, धूम्रपान सोडणे, वजन कमी करणे आणि मद्यपान टाळणे किंवा नियंत्रण आणणे या जीवनशैलीतील बदलामुळे कोलेस्टेरॉल कमी होण्यास मदत होते. कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी विविध प्रकारची औषधे उपलब्ध आहेत. छान. स्टॅटिन, फेनोफायब्रेट, नियासिन, इझेटिमिब इत्यादी औषधे कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी वापरली जातात. गेल्या काही वर्षात सोशल मीडिया आणि इंटरनेटवर स्टॅटिन्स ही औषधे शरीरास अतिशय अपायकारक आहेत, यांनी स्मरणशक्ती कमी होते, स्नायूंना सूज येणे, कॅन्सर होणे इत्यादी साईड इफेक्ट्स होतात वगैरे चुकीची माहिती प्रसारित होत आहे. खरे पाहता गेल्या 25 वर्षापासून स्टॅटिन्स ही औषधे कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी दिली जात आहेत. शास्त्रीय प्रबंधामध्ये साधारणपणे 24 वर्षापासून स्टॅटिन्सविषयी माहिती आहे. तज्ज्ञांच्या मते शरीरातील बहुतेक कोलेस्टेरॉल यकृतामध्ये बनले जाते. आहारातून थोड्या कमी प्रमाणात कोलेस्टेरॉल रक्तात येते.
यकृतातील कोलेस्ट्रॉल बनविण्याच्या प्रक्रियेला स्टॅटिन्स प्रतिबंध करतात. शरीरातील पेशींना कोलेस्टेरॉलची आवश्यकता असल्यास आणि पुरेशा प्रमाणात कोलेस्ट्रॉल बनलेले नसल्यास रक्तप्रवाह किंवा धमन्यांमध्ये असलेल्या अतिरिक्त कोलेस्ट्रॉलचा वापर केल्यामुळे पर्यायाने रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. सर्व औषधांना साईड इफेक्ट्स असतात. अगदी हर्बल औषधांना देखील त्या साईड इफेक्टना टाळून आपण सुरक्षितपणे अशी औषधे घ्यावी ते महत्त्वाचे आहे. साईड इफेक्टच्या भीतीने औषधे न घेणे अयोग्य आहे. आपल्याला काही शंका असल्यास औषधे थांबवण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांशी त्यांची सखोल चर्चा करावी. स्टॅटिन्स ही बहुतांश सुरक्षित औषधे आहेत. सर्वात वारंवार आढळणारा साईड इफेक्ट्स म्हणजे स्नायू दुखणे आणि स्नायूंना सूज येणे. मात्र याचे प्रमाण जेव्हा स्टॅटिन्स मोठ्या डोसमध्ये दिले जातात तेव्हाच असतो. तथापि जर आपण स्टॅटिन्सवर असाल आणि आपले स्नायू दुखत असतील तर आपल्या हृदयरोग तज्ज्ञास त्याची त्वरित माहिती द्यावी. Very good. बऱ्याच वेळेस डोस कमी केल्यास ही लक्षणे कमी होतात. बाकी साईड इफेक्ट्सही अतिशय कमी प्रमाणात होतात आणि त्यांची वारंवारिताही खूप कमी आहे. स्मरणशक्ती कमी होणे, रक्तशर्करा वाढणे इत्यादी साईड इफेक्ट्स ही अत्यंत कमी प्रमाणात आढळून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, कोलेस्ट्रॉल आणि औषधांचा वापर यावरील आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.